Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
दुष्काळी पाणी टंचाईवर मात करण्यासाठी वरुडच्या सुपुत्राचा अनोखा आदर्श, गावाला पाणी देण्याची घेतली जबाबदारी. आजच्या मितीला अनेक ठिकाणी पाण्याची तीव्र टंचाई आहे. खटाव तालुक्यातील वरुड गावही याला अपवाद नाही. पाण्यासाठी गावातील सर्वसामान्य जनतेला रोज कुणापुढे तरी हात पसरवायला लागतात. गावची अवस्था पाहून गावचे मुंबई स्थित सुपुत्र आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य वाहतूक सेना सरचिटणीस प्रदीप वाघमारे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुरस्कृत शशिकला फाउंडेशनतर्फे वरुड, तालुका खटाव इथे दुष्काळी परिस्थितीमुळे उद्भवलेल्या पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्याकरता पाणीदूत डॉक्टर मनोज चव्हाण यांच्या शशिकला फाउंडेशनतर्फे रोज एक टँकरचं मोफत पाणी वाटप सुरू केलंय. ग्रामपंचायत सदस्य राघोबा भुजबळ यांनी पाणी पुरवठा करण्यासाठी नवीन टँकर खरेदी केला असून या पाणी पुरवठा टँकरचं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नुकतंच उद्घाटन करण्यात आले. प्रदीप वाघमारे यांनी गावातील माणसांची दुष्काळी परिस्थिती व्यथा ओळखून जनावरे तसेच माणसांसाठी लागणारे पाणी मोफत उपलब्ध करून दिल्याबद्दल संपूर्ण गावानं समाधान व्यक्त केलंय. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र न्यूज.
नमस्कार. आज वरुड येथे माननीय आमचे मित्र राघोबा भुजबळ यांच्या नवीन टँकरच्या पूजनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असताना आज आपण बघतोय की वरुड गावावरती किंबहुना मानखटावरती दुष्काळाचं सावट दिसतंय आणि या परिस्थितीला तोंड देण्यासाठी सर्व गावकरी झगडताना दिसत आहेत. परंतु कुठंतरी या सगळ्यावरती गावावरती लक्ष ठेवणारी काही माणसं असतात, ज्यांनी त्यांच्या प्रयत्नानं गावकऱ्यांना काहीतरी मदत व्हावी या अनुषंगानं मदत करणारी काही माणसं असतात. तसेच आमच्या गावचे सुपुत्र जे मुंबई येथे मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वाहतूक सेना सरचिटणीस आहेत प्रदीपजी वाघमारे यांच्या प्रयत्नाने डॉक्टर मनोज चव्हाण यांच्या शशिकला फाउंडेशनतर्फे वरुड गावाला मोफत पाणी वाटप या आजच्यापासून सुरू होत आहे. वरुड गावामध्ये जी दुष्काळी परिस्थिती उद्भवली आहे, माणसांना पिण्यासाठी पाणी नाही आहे, जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये प्रशासनावरती अवलंबून न राहता प्रदीपजी वाघमारे साहेब यांनी आपल्या गावाला आपण काहीतरी देणं लागतो आणि आपलं गाव, आपला सर्व गावातील गावकरी सुखात समाधानात राहिले पाहिजेत आणि अशा संकटाच्या परिस्थितीमध्ये त्यांना काही पाण्याची अडचण येऊ नये म्हणून आमचे मार्गदर्शक प्रदीपजी वाघमारे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून डॉक्टर मनोज चव्हाण यांच्या संकल्पनेतून मोफत पाणी वाटप सुरू केलेले आहे. सर्व गावकरी, आमचे गावातील सरपंच, उपसरपंच, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, सचिव, सर्वच ग्रामस्थ प्रदीपजी वाघमारे यांचे आभारी आहेत. असंच आपण गावासाठी काम करत राहावं, सहकार्य करत राहावं अशी मी भैरवनाथाचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपतो. धन्यवाद.